श्रीरामचंद्राय नमः. भवया कळी बुबळे खोल दिशे धगधगी तंगळ तैसे देश नेत्र गोळ अतिविक्राळ आकृते.
गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, शरणेका जनार्दन, माता पिताने लक्ष देऊन रामकथा श्रवण करणाऱ्या सर्व श्रोत्यांच्या चरणी लोटांगण घालून पुढील कथानकाला सुरुवात करीत आहे. कथेचा अनुसंधान. कालनेमीनं घेतलेलं सोंग हनुमंताने ओळखलं. कालनेमीला वाटलं आता हनुमंत ओळखलाय, आता आपण या ठिकाणी आपण मूळ रूपात यायला पाहिजे, याला भीती दाखवावं. चाळीस कोस उंच झाला, आडवा वीस कोस झाला, एक बाहेर असे शरीर या ठिकाणी तो दाखवू लागला. डोक्यावरचे केस ताट उभे केला, जेणेकरून या ठिकाणी हनुमंत भिला पाहिजे. मी राक्षस आहे, मूळ स्वरूपामध्ये आला, साधूचं रूप या ठिकाणी तो टाकला. ग्रहण करते सांग.
जैसा मेघ गडगडीला तैसा निशाचर गर्जिनला खोलीत घेऊन धाविनला हनुमान दृष्टी लक्षे.
वा रे वा. अकराळ विक्राळ स्वरूप केलं, डोळे खोल असे बोळ या ठिकाणी गेलेले आहेत. खैराचं लाकूड जाळ्यात कसं दिसतं लाल दिसावा असे त्याचे डोळे दिसू लागले. अकराळ विक्राळ स्वरूपाचा असा पुढे अग्निहोत्र होमातलं या ठिकाणी जळकं लाकूड हातामध्ये घेतलं आणि ते जळकं लाकूड घेऊन अकराळ विक्राळ स्वरूपामध्ये हा कालनेमी हनुमंताकडे धावू लागला.
प्रताप देखोनी निशाचर वेगी वाढला कपी केसरे दहा योजने गगनांतरे उसळून दुरे चालला.
वा रे वा. हनुमंताने या कालनेमीचा प्रताप ओळखला. ही कपटी अवलाद या ठिकाणी जेवढी उंच झाली त्याच्यापेक्षा उंच रामभक्त असणारा हनुमंत या ठिकाणी भरारी घेतलेली आहे. चाळीस कोस उंच या कालनेमीच्या वर हनुमंतराय गेले. आता हनुमंतराय काय करतात ग्रहण करते पुढे सांग.
जैसा तापला लोह गोळ तैसा परतला गोळामुळ सवेग चालिला सबळ जैसा कल्लोळ अग्नीचा.
वा रे वा. कालनेमीच्या वरती चाळीस कोस हनुमंतराय गेले आणि आगीचा लोळ कसा दिसावा, लोहाराच्या भातामध्ये या ठिकाणी लोखंड तापवल्यानंतर कसं लाले लाल दिसावं असं स्वरूप या ठिकाणी त्या हनुमंताचं दिसू लागलं. आणि हनुमंतराय चाळीस कोसावरून खाली या ठिकाणी लक्ष केलेलं आहे. ज्या ठिकाणी हा कालनेमी या ठिकाणी कपटी थांबलेला होता त्याला लक्ष केलं आणि आगीचा लोळ कसा या ठिकाणी जमिनीवर यावा अशा पद्धतीने हनुमंताचं स्वरूप दिसू लागले.
लक्ष्मण या निशाचर उडी घातली सत्वर झाले शोक चूर्ण शरीर कधी भार वरी पडता.
वा रे वा. हनुमंतराय चाळीस कोस वरतून खाली येऊ लागले, आगीचा लोळ दिसू लागला आणि लक्ष कुणाला केलेलं होतं, ज्याने मला फसवलं. जो रामभक्ताला फसवतो त्याचा निपांत झाल्याशिवाय राहत नाही. कुणालाही फसावं शक्य आहे, पण राम भक्ताला शक्य अशक्य आहे. फसवेल तो क्षणी, पण त्याचा निपांत या ठिकाणी ठरलेला आहे. हनुमंताला लक्ष केलं त्या कालनेमीला, त्याच्या अंगावर या ठिकाणी हनुमंतरायांनी उडी मारली. हनुमंतरायांनी त्याला मारलं नाही, त्याच्या ओझ्यानं या जातीचे शंभर तुकडे झाले, तोड मात्र शिल्लक होतं. ग्रहण करते सांगतात.
तरे लक्ष दातुर बळे आक्रमे तुझे आरोळे कधी तुझे युद्ध समेळे करीन रावणे मी आता.
वा रे वा. हनुमंतराच्या ओझ्यानं चाळीस कोस उंच झालेला आडवा वीस कोस होता. असा दिपाड देहाचा कालनेमी फुटून गेला. जसं या ठिकाणी नाचलेलं टमाटर फुटावं जमिनीवर आपटल्यावर तदप्रमाणे याची अवस्था झाली. तोंड शाबूत होतं, तोंडात ओरडू लागला, हे हनुमंता तुझी राग रांगोळी मी करीन म्हणू लागला. जसं या ठिकाणी जीव जात असताना एक चमचा गोट या ठिकाणी दूध पाजावं, लगेच त्यांनी प्राण सोडावा, तदप्रमाणे हनुमंता तुझी राग रांगोळी करीन म्हटला आणि उभा ध्येय या ठिकाणी जमिनीवर त्या कालनेमीला टाकला. ग्रहण करते सांग.
आयशे बोलता राक्षस भूमी आदळला कर्कश निदा उठला वच पर्वते शरणानिला.
वा रे वा, एवढा तोंडातून शब्द काढला, तुझी राग रांगोळी करीन मला, जमिनीवर पालथा पडला, सर्वत्र धुरा उठला, आवाज या ठिकाणी घुमू लागला. जसं विजापूरला गेल्यानंतर आपण एक शब्द या ठिकाणी काढल्यानंतर सात आवाज उमटावेत, तसा आवाज त्या ठिकाणी निनादून गेला. सर्वत्र या ठिकाणी अंधारी रात्र होती, सर्वजण खडबडून सर्वांची अवस्था भयभीत झाली. असा दिपाड देहाचा असा असणारा कालनेमी हनुमंताने जमिनीवर पालथा टाकला.
शांत झाला ते गंधर्व होते निद्रिस्त ते उठून अत्यंत सैला धावत पर्वते.
वा रे वा, ज्या ठिकाणी कालनेमी आडवा पडला, आवाज या ठिकाणी कर्कश झाला आणि द्रोणागिरी पर्वताची जी का वल्ली होत्या त्याचं रक्षण करणारे का चौदा हजार गंधर्व होते, ती झोपेत होते. मोठा आवाज झाला. भूकंप झाल्यानंतर कसं आपण घराच्या बाहेर पळून यावं अशा अवस्था या ठिकाणी गंधर्वाची झाली. सर्व गंधर्व भयभीत झाले. एवढ्या रात्री कोण काय करतोय, कशाचा आवाज आला, सर्व गंधर्व जागे झाले. गंधर्व
काउटीला दुर्योधन जागे झाले सत्वर देवनिया शस्त्रास्त्र पर्वतेंद्र शोधते.
वा रे वा. अंधारी रात्र होती, दररोज शांत झोप लागायची, पण आज मोठा आवाज आला, कोणीतरी हल्ला या ठिकाणी करतोय, काहीतरी विपरीत घटना घडलेली आहे. जो तो गंधर्व उठला, घरामध्ये जे शस्त्र हाताला लागेल ते शस्त्र हातामध्ये घेतले आणि सर्वजण घराच्या बाहेर आले. द्रोणागिरी पर्वतावर कशा पद्धतीने शोध घेतात ग्रंथ पुढे.
देखील कवी केसरे बहुता वेळीला समजले वंशदात शस्त्रास्त्रे निशिवाजी चोरी कवी करचे.
वा रे वा, असे सर्व हातामध्ये शस्त्रास्त्र घेऊन बाहेर पडले. पळत असताना इकडं तिकडं फिरले, सिंहरूपी असणारा हनुमंतराय नजरेमध्ये पडला. सिंहासारखा अवतार असणारा महान पराक्रमी रामभक्त पाहिलं, याने ज्या ठिकाणी आवाज केलेला आहे, हा या ठिकाणी धाड टाकतोय, याच्यावर त्याला लक्ष केलं. सर्व गंधर्व जवळ झाले आणि हातामध्ये जे शस्त्र आणलेले होते हनुमंताच्या अंगावर फेकून मारू लागले.
तू कोण कंचा कोण आहे जे मध्यरात्री कालाचे पर्वती शैला विचारचे आता कोणाची भूषणे.
वा रे वा, गंधर्व आले चौदा हजार, हनुमंतराय एकटे होते, वरडू लागले, कालवा करू लागले, बोंब मारू लागले. अरे कोण आहेस, कुठला आहेस, कशाला आलास आणि कुणाची आज्ञा घेतलेला आहे आणि एवढ्या रात्री अंधारात यायचं काय काम आहे, असे गंधर्व या ठिकाणी हनुमंताला पाहून कालवा करू लागले.
निशे माध्यान अंधारे तो विचरसे दिले करे पर्वताकार शरीर कोण धरेवरी पाडिला
वा रे वा, अरे या पर्वतावर यायची रात्री दिवसा याची हिंमत नाही, तू रात्री या ठिकाणी आलेला आहे आणि बिंदास या ठिकाणी पर्वतावरचे शिखर या ठिकाणी तू फिरतोस, इकडे तिकडे या ठिकाणी तू धावतोस, तू कोण आहेस याची तू माहिती सांगावी, निश्चित तू या ठिकाणी चोर आहेस, असे या ठिकाणी बोललं ते गंधर्व हनुमंताला करू लागले.
पुढील वाचक विकास चव्हाण चव्हाणवाडे.
बलभीम शिरगिरी या सद्भक्ताने वाचक व प्रवाचकाला एकशे एक रुपये दिले दिलेले आहे. प्रभू रामचंद्राचे त्यांना अनेक उत्तम आशीर्वाद दिलेले पैसे राम कार्यासाठी अर्पण. अशोक ताकुगे देवकुर्ळे याही रामभक्ताने शंभर रुपयाची या ठिकाणी देणगी दिलेली आहे. प्रभू रामचंद्राचे त्यांना अनेक उत्तम आशीर्वाद, त्यांच्या कार्यास सुयश लाभो, दिलेले पैसे राम कार्यासाठी अर्पण.
एक म्हणती पुस्तकायो धरा बांधा हात पायो मध्यरात्री विचरत आहे तस्कर होय सर्वता.
वा रे वा, बरेचसे गंधर्व कालवा करीत होते, एकटा पुढे आला आणि म्हणू लागला, अरे विचारता कशाला, रात्र अंधारी आहे, अंधाऱ्या रात्रीमध्ये कोण साधू येतो का, संत येतो का, हा चोर आहे, मग तुम्ही काय करा, याचे हात बांधा, याचे पाय बांधा, विचारून वेळ वाया घालवू नका, असे काय गंधर्व कालवा करून एकमेकांना बोलू लागले.
एक म्हणती पुस्तकायो धरा बांधा हात पायो मध्यरात्री विचरत आहे तस्कर होय सर्वता.
वा रे वा, हा रात्री या ठिकाणी आलेला आहे, निश्चित चोर आहे. मग चोराला या ठिकाणी विचारत बसायचं नाही, तू कुठल्या गावचा आहेस, काय आहेस, कशाला आलेला आहे, याचे पाय बांधा, याचे हात बांधा आणि चांगलं याला भरडा, असं या ठिकाणी गंधर्व एकमेकाला पाहून गलगा करू लागले.
ऐसा करते कलोळ मिळले सबोत जकळ ते खोल गोळामुळ मधुर बोल बोलत.
वा रे वा, हे कालवा करू लागले. सर्व हनुमंत ऐकत होते. सर्व चौदा हजार गंधर्व हनुमंताच्या अवतीभोवती जमा झाले. हनुमंताने ओळखलं, या जातीला जर नीट सांगून भरावं, मारून मारून थकलो मी, असंख्य राक्षस यात मूर्ता मी पाडलेला आहे, याला जरा समजावून सांगावं, या अवलादीला जर चांगलं कळालं तर वाचतील, नाही तर विनाकारण शेवटी याचं मरण निश्चित आहे. हनुमंत या ठिकाणी खालच्या पट्ट्यामध्ये आले. अगदी मधुर आणि मवाळ शब्दामध्ये हनुमंतराय गंधर्वाला काय बोलतात, ग्रहण करते पुढे सांग.
पंचेचाळीस.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. त्यासी सखे श्री रामासी स्वामी म्हणे श्री.
वरची वाचा.
हॅलो, वरचे त्याच्या.
जम्बूद्वीपाचे दक्षिण कोणी किष्किंधाशेची राजधानी सुग्रीव राज तुळावणी ते स्थानी नांदत.
हनुमंतराय गंधर्वाला ओळख करून सांगू लागले, अरे बाबा मी काय आलं तुम्हाला सांगतो नीट या ठिकाणी सर्वांगाचे कान करून ऐका. जम्बूद्वीपाच्या ठिकाणी दक्षिण कोण्याला किष्किंधा नगरी आहे, त्या किष्किंधा नगरीमध्ये राजा असा असा असणारा सुग्रीव राज्य करतोय. हनुमंतराय ओळख सांगू लागले.
त्याशी सखे श्रीरामाची स्वामी म्हणे श्रीरामासी तव मन अर्पिले भक्तासी वानरासी अति प्रेम.
वा रे वा. मग अशा त्या सुग्रीव राजानं प्रभू रामचंद्राबरोबर मैत्री केली, सख्य केलं आणि स्वतःचं तन मन धन त्याला अर्पण केलं, स्वतःचं आयुष्य सर्व रामसेवेसाठी अर्पण केलं आणि आमच्या राजांना सर्व आयुष्य अर्पण केलं. म्हणून आम्ही सर्व वानरांनी हन प्रभू रामचंद्रावर प्रेम केलेलो आहोत. अशी सर्व माहिती या ठिकाणी हनुमंतराय गंधर्वाला देऊ लागले.
राम रावणाचे रण युद्ध झाले ते रावण रावण ब्रह्मशक्तीची सोडून बंधू लक्ष्मण पाडिला.
वा रे वा. ओळख सांगितली, मी कोण आहे कुठला हनुमंतानं सांगितलं आणि मी काय आलो सांगितलं. रामाचं रावणाचं युद्ध सुवेळेच्या ठिकाणी चालू होतं. रावणानं कपटानं ब्रह्मास्त्र काढलं आणि ब्रह्मशक्ती या ठिकाणी लहान बंधू असा असणारा लक्ष्मणाच्या अंगावर मारला. लक्ष्मण घायाळ अवस्थेमध्ये पडलेला आहे, त्यासाठी मी इथं आलोय. हनुमंतराय बोलू लागले.
वाचवाया सौमित्र्याचे निवालावशे देशी विघ्न न करावे माझे न भर तुम्हाची मी करीत.
असा त्या सखा सौमित्र घायाळ अवस्थेमध्ये मूर्छांगण अवस्थेमध्ये पडला. सुषेणानं सांगितलं की बाबा औषधी आणल्यानंतर लक्ष्मण या ठिकाणी उठेल, ते सूर्य उगवायच्या अगोदर, म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहोत. मी स्वामीचं कार्य करण्यासाठी आलेलो आहे, माझ्या कार्यामध्ये अडथळा आणू नका. हात जोडून हनुमंतराय या ठिकाणी गंधर्वाला या ठिकाणी बोलू लागले.
उदया येता गवती प्राण चांदी उर्मिलापती म्हणून औषध मध्यरात्री नेहो निश्चित मी आलो या.
वा रे वा. अरे बाबा रात्री येण्याचं माझं कारण तुम्हाला मी सांगतो. सूर्य उगायच्या अगोदर औषधी आण म्हणून डॉक्टरनं सांगितलंय, म्हणून मी या ठिकाणी आलोय. जर या ठिकाणी मी औषधी नाही नेल्या तर लक्ष्मण मरण पावेल आणि लक्ष्मण जर मरण पावलं तर सर्व मोठा अनर्थ घडेल. मी माझ्या मालकाची सेवा बजावण्यासाठी, मालकाचं काम करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. माझ्या कामात अडथळा आणू नका, असं बोलणं मधुर भाषेमध्ये हनुमंतराय गंधर्वाला करू लागला.
सुग्रीवे सहित वानर सकळ श्रीरामाचे किंकर माझे नाम हनुमान वीर मार्ग सत्वर मज द्यावा.
त्या गंधर्वाला हनुमंताने सांगितलं, वानराचा राजा असणारा सुग्रीवासहित सर्व वानर प्रभू रामचंद्राचे किंकर आहेत, दास आहेत, सेवक आहेत. मग माझ्या कामामध्ये अडथळा आणू नका, माझी वाट मोकळी सोडा. तुम्हाला मी चांगलं सांगतोय, गोडीने सांगतोय. हनुमंतराय गंधर्वाला बोलू लागले.
स्वामी कार्यात पूर्ण सर्वता करू नये विघ्न पुढील करिताची छळना श्री रघुनंदना शोभेला.
वा रे वा. बघा, स्वामीचं एखादं काम करत असताना सेवकाला अडथळा आणू नये, सेवकाला कसलीही अडचण देऊ नये. जर तुम्ही अडचण आणण्याचा प्रयत्न केला तर माझा प्रभू रामचंद्र क्षोभ घडेल. जर रामाचा क्षोभ घडला मोठा घटीत घडेल. हनुमंतराय अगदी सभ्य भाषेमध्ये, मवाळ भाषेमध्ये गंधर्वाला सांगू लागले.
आयसे बोलता कपी केसरी गंधर्व सरसावे भारी केवळी राम सुग्रीवांची आठवणी औषधी रात्री निवाळा.
हनुमंतराय अगदी गोडीमध्ये सांगत होते, चौदा हजार या जाती होते खवळे, एक वानर या ठिकाणी आम्हाला मोठेपणा सांगतोय. गंधर्व समोर आले आणि म्हणू लागले, कोण सुग्रीव, कुठला राम, कुठला लक्ष्मण आणि यांचा मोठेपणा आम्हाला सांगतोस का? हे सांगायची गरज नाहीये. हे असणारे गंधर्व हनुमंताला बोलू लागले.
सकळ सैन्य सरसावले मारवयासी धारे गदा परिगती कटभारे वर वर्षू लागले समकाळे.
मग सर्वजण जवळ झाले. हनुमंताने ओळख सांगितली, पण या लोकांना ओळख हनुमंताची पटली नाही. हनुमंताच्या पराक्रमाची जाणीव या जातींना नव्हती. हातामध्ये जे काय परिणाम शस्त्र होतं, जे काय जे काय जे जे काय नाना पद्धतीचे विविध अस्त्र होती, ते हनुमंताच्या अंगावर या ठिकाणी भिरकावून मारू लागले.
चौ
हनुमंतराय या ठिकाणी लक्ष देऊन पाहू लागलेले.
चौपाची धाविता सर्व होत गंधर्व अर्धार अकरा वयाची वानर करिता खर पुरुषार्था.
हनुमंताने ओळखला तर या जातीला सांगून उपयोग नाही, यांचा कार्यक्रम आता केलाच पाहिजे. हनुमंतरायांची जी काय होते इकडे तिकडे फिरलेले सर्व हनुमंताच्या जवळ आले. एकदा गोळा होऊ द्या, मग सर्वांचा कार्यक्रम या ठिकाणी आपण करू, उशीर या ठिकाणी करायचं नाही. हनुमंतराय विचार कर.
गंधर्वानी मारे चौदा शस्त्र एकला एक कपिंद्र क्रोधा चंद्राची दुर्धर करू संहार आदरिला.
वाय वा, चौदा हजार गंधर्व होते. रामभक्त असणारा हनुमंत एकटा होता, नाही भीती वाटली. रामभक्ताला कुठंच कसलीच भीती वाटत नाही, एवढी ताकद रामनामामध्ये आहे. चौदा हजार गंधर्वाला पाहिलं, एकला एक रामभक्त त्या ठिकाणी समोर राहिला आणि त्याने हनुमंताने ओळखलं या जाती आता संपून टाकल्या पाहिजे, यांना क्षणाचाही वेळ या ठिकाणी मी आता देणार नाही. हनुमंतरायाने विचार केला.
रूपे वैला दाबणारा मेथरकाती संपूर्ण भयानक दिशाची चिन्ह कपिंद्र दान खवळला.
मग अशा पद्धतीने हनुमंताने स्वतःच अकराळ विक्राळाचं स्वरूप या ठिकाणी केलेलं आहे आणि आता एकाच बाऱ्यामध्ये एकाच लाटेमध्ये या ठिकाणी सर्वांना संपवून टाकतो. अशा पद्धतीने हनुमंताने या ठिकाणी विचार केला. आता कशा पद्धतीने गणवंत गंधर्वाला हनुमंतराय मारतात ते ग्रंथकर्ते या ठिकाणी पुढे वर्णन करतायत.
पुढील वाचक छाया क्षीरसागर.
एक
आनंदनगर.
अरुण रमेश दळवे या रामभक्तांनी शंभर रुपये, माणिकराव पाटील याही रामभक्तांनी शंभर रुपये, पंडित अंबादास बिराजदार याही रामभक्तांनी शंभर रुपये, विश्वनाथ प्रभाकर पाटील याही रामभक्तांनी शंभर रुपये आणि चंद्रकांत स्वामी याही रामभक्तांनी शंभर रुपये. ही सर्व राहणार हिप्परगाताड या सर्व रामभक्तांना प्रभू रामचंद्राचे अनेक उत्तम आशीर्वाद, त्यांच्या कार्यात सुयश लाभो अशी प्रभू रामचंद्राच्या चरणी प्रार्थना आणि दिलेले सर्व पैसे रामकार्यासाठी अर्पण. आपल्या इथूनच चिवरी मार्गा येथे तिथे या ठिकाणी भावार्थ रामायण या पहिल्याच वर्षी सुरू आहे. आठ येत्या आठ मार्चला त्याही ठिकाणी भव्य अशा लक्ष्मण शक्ती सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. जसं या ठिकाणी आपण हिप्परगा येथे प्रोत्साहन दिला सर्व रामभक्तांनी, मड्डी सलगरा येथे भव्य असे या ठिकाणी रामभक्त जमा झाले आणि एक तारखेला तिथे खूप मोठ्या प्रमाणात शक्ती पार झाली आणि सव्वीस जानेवारीला होर्टी येथेही पाच ते सहा हजार रामभक्त त्या ठिकाणी उपस्थित होते. असा सर्व रामभक्ताचा सर्व रामकथेला सर्व रामभक्तांनी उपस्थित राहावं ही या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो. येत्या आठ मार्चला सर्व रामभक्तांनी चिवरी मार्गा येथे या लक्ष्मण शक्तीचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी या ठिकाणी आपणास मी विनंती करतो.
श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः. एक पुष्टी गाते मारिले दान खवळला, एक पुष्टी मान खारिले, एक दाता तळी रगडिला, उरले ते कुची कुची बांधिले, एक दांता तळी रगडिला.
हनुमंतानी कार्यक्रमाला सुरुवात केली. आता वेळ घ्यायचा नाही. कुणाला या ठिकाणी बुक्कीने हनुमंतराव मारू लागले, कुणाला लाताला या ठिकाणी मारू लागले, कुणाला दाताखाली जसे वटाणे आपण या ठिकाणी चावावं तसे रगडून या ठिकाणी चाप या ठिकाणी मारू लागले. जे का उरले सुरले होते हनुमंतराव कशा पद्धतीने मारतात ग्रंथ ते पुढे सांगतात.
एकची वेळे सत्वर मारिले चौदा शास्त्र, केला राम नामे शृंगार, विधी कपित सवे.
हम्म हाताने मारला, पायाने मारला, बुक्कीने मारला, जेवढे काय राहिले होते शेपटी हनुमंतराने गुंडाळलं आणि चांगला निबर खडक बघून हनुमंतांनी खाली आपटले. चौदा हजार एकाच क्षणाला गतप्राण झाले. प्रभू रामचंद्र की जय असा जयघोष त्या द्रोणागिरी पर्वतावर हनुमंतरायांनी केला आणि हनुमंतराय प्रभू रामचंद्राच्या भक्तीच्या जोरावर, रामभक्तीवर, रामभक्ताच्या विश्वासावर हनुमंतराय विजयी झाले. नंतर ते सांगतात.
ज्याचे मुखी नामस्मरण विघ्न त्यांचे वंदी चरण, काळ सवे आपण नितन मन त्याशी करी.
वा रे वा. हनुमंतराय या ठिकाणी विजय संपादन केले. ज्याच्या मुखामध्ये रामाचं नाव आहे त्याच्या आडवं जर संकट आलं तर त्या आनंदामध्ये निर्माण होतो, आनंद त्या ठिकाणी येतो, कसलीच अडचण येत नाही. फक्त आपला भाव चांगला असावा, रामभक्तीवर आपला विश्वास असावा, प्रभू रामचंद्राचं स्वरूप आपण आठवावं, नितांत त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राची भक्ती करावी, जीवनात कसलीच अडचण त्याला येत नाहीये. म्हणून या ठिकाणी निश्चित भक्ती असा असणारा हनुमंतराय कसली अडचण कसली अडचण होते कारण मी सगळ्या राक्षसाला खाली घालून तोडवलं. चौदा हजारचा बुकना एकाच क्षणामध्ये हनुमंतरायाने केला. ही रामभक्तीची ताकद आहे, ग्रंथ करते सांगतात.
ऐसा नामधारक वीर विजयी झाला कपिंद्र, नामे गर्जोनी सत्वर औषध विचार पाहतसे.
राजकुमार शिंदे मागायचे पन्नास पन्नास पन्नास.
मग अशा पद्धतीनं हनुमंतरायांनी जय जयकार केला, रामभक्ताचा विजय झाला, प्रभू रामचंद्राला जय जयकार केला. पुढचा या ठिकाणी कार्यक्रम करायचा होता. मग या ठिकाणी आपण इथं आलोय कशाला? एवढे अडथळे पार करून औषधी आपल्याला घेऊन जायचा आहे. मग आता बघावं औषधी डोंगरावर इकडं तिकडं कुठं पर्वतावर आहे. हनुमंतराय अति उत्साहानं औषधी शोधण्याचं कार्य सुरू केलेलं आहे.
पर्वतांचे शिखरा शिखर पाहता औषधी भार सहसा नव्हती गोचर तेने कपिंद्र खवळला.
मग हनुमंतराय इकडं तिकडं सर्व पर्वतावर फिरू लागले. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, आग्नेय, वायव्य, नैऋत्य, ईशान्य सर्वत्र फिरू लागले. पण औषधी कोणत्या हाताला लागना झाल्या. हनुमंतराय विचार करता असं कसं काय झालं? औषध तर सुशेनाने सांगितलं या ठिकाणी चांगले चमकणारे आहेत, गेले गेले तुला दिसतील असं म्हटलं म्हणजे तुम्हाला काहीच या ठिकाणी थांगपत्ता लागत नाही. भानगड काय? हनुमंतराय विचार करता.
चाळे मांडिले पर्वते दिसो नेदी औषधी तिथे नेने माझ्या पराक्रमाचे सामर्थ्य त्यांचे पाहू
वारे वा. मग हनुमंतरायाने विचार केला, या पर्वतानं चाळा माझ्या संग मांडलेला आहे, ही सुद्धा अवलाद त्या राजा रावणाला सहाय्य झालेली आहे वाटतंय. हा रामभक्त या ठिकाणी आलाय, मला औषधी न दिसण्याचा प्रकार करतोय. जसं काल मी राजा सहाय्य झालेला होता, त्याला पालथं घालून तुडवलो, आता पर्वती त्याला सहाय्य झालेला आहे. या रामभक्ताच्या अंगामध्ये ताकद किती आहे या पर्वताला माहिती नाही. माझी ताकद यांना दाखवावं लागेल. हनुमंतराय विचार करतात.
म्हणून खवळला मानसी तव औषधी देखिला देखिले पश्चिमेशी धावून गेला त्यावशी तंत्र मग पूर्वेशी देखिला.
मग या ठिकाणी हनुमंतराय इकडे तिकडे पाहू लागले. पश्चिमेला औषधी दिसल्या, पळत पळत त्या ठिकाणी गेले. लगेच या ठिकाणी पूर्वेला औषधी या ठिकाणी दिसू लागलेले आहेत. हनुमंताला तो पर्वत लपाछपीचा खेळ त्या ठिकाणी हनुमंताला सुरू झाला. वेळ कमी होता, हनुमंताला लवकर औषधी घ्यायच्या होत्या, पण औषधी हाताला लागत नव्हत्या. हनुमंतराय क्रोधित झाले. ग्रहण करते सांगतात.
पुढील वाचक सौदागर गायकवाड व प्रवचक नागडे महाराज बिजनवाडे.
उत्तर दक्षिण समस्त अवघा पर्वत लखले तेथा वानर कुपित झाला तेथा काय येत करावे. उत्तर दक्षिण समस्त अवघा पर्वत लखले.